देशातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या महाराष्ट्रातील खंडाळा येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. खंडाळ्याच्या एका निर्जन ठिकाणी पडलेल्या सुटकेसच्या आतून एका महिलेचा सडलेला मृतदेह पोलिसांना सापडलाय. मिळालेल्या माहितीनुसार खंडाळ्याच्या मंकी हिल पॉइंट जवळील ठाकूरवाडी गावाजवळ ही घटना घडली आहे. पुणे मुंबई रेल्वे मार्गाजवळ गुलाबी रंगाच्या सुटकेसमध्ये हा मृतदेह टाकून दिला गेला होता. ही घटना त्यावेळी उघडकीस आली जेव्हा या परिसरात तीव्र दुर्गंधी पसरू लागली. त्याच संदर्भात एका व्यक्तीने या बॅगजवळ जाऊन पाहणी केली तेव्हा ही दुर्गंधी या सुटकेसमधून येत असल्याचे लक्षात आले. त्याने तत्काळ याची माहिती रेल्वे पोलिसांना दिली. रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन जेव्हा ही सुटकेस उघडली तेव्हा त्यामध्ये लाल रंगाचा टी शर्ट परिधान केलेला एका महिलेचा पूर्णपणे सडलेला मृतदेह आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदवला असून महिलेच्या मृतदेहाला पोस्टमॉर्टमसाठी सरकारी रुग्णालयात पाठवले. ही महिला कोण आहे, कुठून आली होती आणि तिचा खून नेमका कोणी केला आणि का केला याचा तपास पोलीस पुढील तपासाद्वारे करत आहेत.